तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकत असाल की हा माझा 12 गुंठे गुलाबाचा प्लॉट मागे उभा आहे. आणि याआधी आपण गुलाबाच्या प्लॉटमध्ये एक लॉंग व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत गुलाबाचं जे अर्थकारण ते सुद्धा समजून सांगितलं होतं. पण तरीसुद्धा माझी अशी इच्छा झाली की आपण फास्टमध्ये एक गुलाबाचं ॲक्च्युअल आणि काय म्हणतो मोजक्या प्रश्नाचे एक आपण उत्तर देऊन एक गुलाबाचं अर्थकारण तर समजून घेऊया, पण एक वॉक अराउंड आपण करूया. आणि गुलाबाची रोपं असतील, त्याच्यानंतर कटिंग असेल, त्याच्यानंतर त्याचं हार्वेस्टिंग असेल, या गोष्टी आपण समजून घेऊया. तर बघा, आता हे 12 गुंठ्यामध्ये गुलाबाचे सरासरी आपले एक 800 झाडं आहेत. त्याच्यामध्ये 700 झाडं हे डिवाइन व्हरायटीचे आहेत, 50 बोर्डेक्स आणि 50 ग्लॅडिएटर. ग्लॅडिएटर म्हणजे तुम्ही जे काळी गुलाब बघतात ते, बोर्डेक्समध्ये थोडं छोट्या साईजचं गुलाब असतं, एक रबरासारखेच फुलं असतात त्याचा. आणि 700 आणि बाकी म्हणजे आपले डिवाइन व्हरायटी म्हणजे त्याला तुम्ही शिर्डी गुलाब म्हणतात. 12 गुंठे जागा, त्याच्यामध्ये 800 रोपं, 700 रोपं डिवाइन व्हरायटी, 50 बोर्डेक्स, 50 ग्लॅडिएटर. एवढं कन्फ्युजन क्लिअर झालंय. त्याच्यानंतर आता लागवडीचं अंतर बघा. आता हे दोन ओळीमधलं जे अंतर हे 8 फूट आणि दोन रोपामधलं जे अंतर आहे ते आहे 2 फूट, म्हणजेच 8 बाय 2 या अंतरावर आपण एक सरासरी 800 रोपांची लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न की रोपांची आपलं व्हरायटीचं सांगितले आपण डिवाइन, बोर्डेक्स आणि ग्लॅडिएटर. त्याच्यानंतर 12 गुंठ्यामध्ये आपले 800 रोपं आणि लागवडीचे अंतर म्हणजेच 8 बाय 2. तर गुलाबाची रोपे कुठून आणली किंवा कुठे मिळाली, तर मला वाटतं तुमच्या कुठल्याही जवळपास चांगल्या नर्सरीमध्ये तुम्हाला गुलाबाची रोपं इझिली मिळून जातील. पण मला वाटतं की तुम्हाला जर क्वालिटी प्रोडक्ट काढायचे असतील तर तुम्ही शिर्डी गुलाबाचा विचार करू शकतात. आणि आपण हे रोपं शिर्डी नगर हायवेला एक चांगल्या प्रकारच्या नर्सरी आहेत, क्वालिटी रोपं बनवणाऱ्या नर्सरी आहेत, तिथून आपण एक खाजगी गाडी पाठवून हे सगळी रोपं आपण आणली होती. तर आता बघा, गुलाबाची लागवड कधी करता येईल, तर मला वाटतं की तुम्ही कधीही गुलाबाची लागवड करू शकतात, पण यासाठी 2 टप्पे तुम्ही महत्त्वाचे समजले पाहिजेत. पहिला टप्पा म्हणजे जून जुलैचा, म्हणजे जे पावसाळी हंगाम असतो तो, आणि दुसरा टप्पा म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दिवाळीच्या पिरियडमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट एक पुढील प्रश्न असा आहे की रोप लावल्यापासून फुलं येण्यासाठी किती कालावधी लागतो, तर सरासरी रोप लावण्यापासून फुलं निघण्यासाठी सरासरी 3 महिने एवढा टाइम लागतो. आता बघा, हे मॅच्युअर फुलं आहेत बघा, आणि तुम्हाला अशा प्रकारची फुलं तोडावी लागतात. ह्याला याची फुलवाल्याकडे अशा फुलाची मागणी सगळ्यात जास्त असते. हे शिर्डी गुलाब आहे. तर रोप लावल्यापासून 3 महिन्यापासून तुमचे फुलं चालू होतात आणि चांगलं एक मॅच्युअर्ड बाग व्हायला सरासरी 6 महिने इतका टाइम लागतो. तर आता रोप मॅच्युअर झाल्यावर या प्लॉटमधून किती फुलं निघतात? तर रोप मॅच्युअर होणं म्हणजे सरासरी 6 महिन्यापासून तुमचे एक चांगलं एक मॅच्युअर फुलं झाल्यावर रोज तुम्ही 5 किलो, 6 किलो, 7 किलो एवढ्या 800 रुपयांपासून तुम्ही फुलं काढू शकता. एक वर्षाच्या नंतर तुम्ही रोज 10 किलो प्रोडक्शन तुम्ही रोजचं काढू शकता. आता गुलाब शेतीचं अर्थकारण बघा की समजा आता ह्या फुलाला एक 100 रुपये तुम्हाला होलसेलमध्ये रेट भेटत असेल फुलवाल्याकडे, व्यापाऱ्याकडे वगैरे, तर 100 रुपये किलो, रोजचे 10 किलो गुणिले 100 रुपये म्हणजे 1000 रुपये तुमचे रोजचे, गुणिले 30 म्हणजे महिन्याचे तुमचे 30,000 रुपये, गुणिले 12 3 लाख, आता किती होतात बघा, 3,60,000 रुपये तुमचे वर्षाचे, म्हणजे सरासरी ऑन अँड ॲव्हरेज 4 लाख रुपये तुमचं प्रोडक्शन देणारं हे पीक आहे. आणि जर आपण आता काही जणांचा प्रश्न असेल की तुम्ही एकर 2 एकर जर गुलाब शेती केली तर, पण याचं अडचण एवढीच आहे की कधी कधी फुलाचा इतका सुकाळ होतोय, कधी कधी 10 किलो 5 किलो सुद्धा फुलं कटत नाहीत, तर 1.5 एकर 2 एकरमध्ये फुलं निघतील किती? आणि दुसरी एक महत्त्वाचं म्हणजे आता ह्याच्या नरफांद्याची छाटणी करावी लागते, तर ह्याची समजा ज्या फांद्या मिळतात त्याची आपल्याला छाटणी करावी लागते. तर एवढ्या क्षेत्राचं आपल्याला हे समजा एक डेलीचं काम म्हणून आपण गुलाब शेतीला एक शेतीला पर्यायी उद्योग व्यवसाय म्हणून आपण हे गुलाबाचं आपण डोक्यात घेतलेलं आहे. पण 2 एकर जर आपण केलं तर त्याला आपल्याला थोडंसं डोकेदुखी त्याच्यामुळे जास्त होणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं एक सरासरी 1000 झाडापर्यंत तुम्ही याकडे एक दुग्ध व्यवसाय तुम्ही ज्या नजरेने दुग्ध व्यवसायाकडे बघतात त्याच प्रकारे तुम्ही फुलशेतीकडे किंवा गुलाब शेतीकडे बघितलं पाहिजे. आता आपण गुलाब शेतीचं अर्थकारण बघितलं. आता पुढील प्रश्न असा आहे की सर रोज फुलं तुम्ही तोडतात का किंवा तोडावं लागतात का? तर याचं उत्तर आहे 100% आपल्याला रोज फुलं तोडावं लागतात. आणि जर फुलं नाही तोडले तर ह्याच्या पाकळ्या होतात आणि त्या पाकळ्या कोणाच्याच कामाला येत नाहीत, फुलवाल्याच्या नाही आणि आपल्या पण नाही. पाण्याचं नियोजन कसं करावं? तर मला वाटतं की तुम्ही ड्रीप इरिगेशन करून एक सबलाईन टाकून 8-8 फुटावर तुम्ही ड्रीप एक 16 mm किंवा 20 mmचं ड्रीप तुम्ही आतरून पाण्याची सोय तुम्ही, आणि याला रोप छोटा असल्यावर तुम्ही 1 तास 2 तास चलू द्यायचं पाणी, किंवा थोडंसं रोपं जर चांगले आपलं आता हे बघा तुम्ही माझ्या हाईटपेक्षा वर रोपं गेले, तुम्ही एक हाईटपेक्षा वर गेलेले तर तुम्ही सरासरी 2, 2.5, 3 तासापेक्षा जास्त तुम्ही पाणी लावून द्यायचं. फवारणी 15-15 दिवसाला घ्यायची. आता फवारणीचा एक प्रश्न आहे. अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा तुम्हाला अल्टरनेट फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये कंटेंट बुरशीनाशक असेल, अळीनाशक असेल, करप्याचा एखादा असेल, त्याच्यानंतर थ्रिप्स काही असेल, तुम्हाला हे कंटेंट हे करायचे. खत कुठले घालावे? तर खतामध्ये तुम्ही 19-19, 12-61, 10-26-26, 15-15, पोटॅश इत्यादी रासायनिक खताचा तुम्ही समाविष्ट करू शकता. आता गुलाब शेतीची इन्व्हेस्टमेंट बघूयात.
आता बघा, 12 गुंठ्यामध्ये सरासरी आपले 800 रोपं बसलेत, तर 8 प्रति रोप 20 रुपयाला म्हणजे रोपायचे आपले 16,000 रुपये, ड्रिपचा खर्च आपण 5,000 रुपये आणि लागवड आणि इतर खर्च आपला 5,000 धरून चला, म्हणजे टोटल इन्व्हेस्टमेंट 26,000, राऊंड फिगर आपण 30,000 धरू. आणि तुम्ही गुलाबाचं अर्थकारण तर बघितलंय, एक 10-12 महिन्यापासून समजा तुम्ही रोज 1 किलो, रोजचे 10 किलो फुलं काढतात, म्हणजेच 10 किलो आणि 100 रुपये आपल्याला होलसेल रेट भेटतो, म्हणजे रोजचे 1,000 रुपये गुणिले 30 म्हणजे 30,000 रुपये आपल्याला महिन्याचे. तुमची जेवढी इन्व्हेस्टमेंट लागेल तेवढा खर्च तुम्हाला 10 महिन्याच्या नंतर एक महिन्यातच निघून जात आहे. आणि गुलाबाची किती किती दिवस गुलाबाची बाग सर्वाईव्ह करते, ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे गुलाबाची बाग सरासरी आपण एक 10 ते 12 वर्ष एवढा लॉंग टर्म पिरियडचा आपण एक ही जी बाग आहे, हे जे इन्व्हेस्टमेंट आहे याकडे आपण बघू शकतो. तर मला नक्की कळवा हा व्हिडिओ मला कसा वाटला आणि खाली तुम्हाला अजून काही प्रश्न आले खाली तर मला कॉमेंट करून विचारा. जेवढं शक्य होईल जितके मी देऊ शकेल तितक्या प्रश्नाचे मी खाली कॉमेंटमध्ये उत्तरं देईल. आणि हा मी फास्ट व्हिडिओ बनवला कारण गुलाबाचा आपण याआधीसुद्धा एक व्हिडिओ बनवला होता. मी सहज एक विचार केला की आपण चलत चलत एक वॉक अराउंड बनवूया की गुलाब शेतीचं ज्या लोकांनी जुना व्हिडिओ बघितला नसेल त्या लोकांसाठी, किंवा समजा ज्या लोकांना फास्ट म्हणजे बोरिंग ऐकू वाटायची सवय नसेल त्याच्यासाठी फास्टमध्ये आपण कशा प्रकारे व्हिडिओ आपण बनवू शकतो, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला.